नमस्कार, मी अनुराधा, अनुराधा's किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण गोपाळकाला आणि सुंठवडा ह्या दोन रेसिपी सोबत बनवणार आहोत. ह्या दोन्ही रेसिपी गोकुळाष्टमी म्हणजेच कृष्ण जन्मासाठी स्पेशल आहेत. आमच्याकडे गोकुळाष्टमी म्हणजेच कृष्ण जन्मासाठी ह्या दोन्ही रेसिपी बनवल्या जातात. हे दोन्हीही प्रसादाचे प्रकार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वात प्रथम आपण गोपाळकाला बनवू. आधी साहित्य बघू. पोहे 1 वाटी, साखर, मीठ, जिरं, हिरवी मिरची, तुळशीची पानं, दही, भिजून घेतलेली चणा डाळ, काकडी आणि डाळिंबाचे दाणे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही या ठिकाणी अजून फळं ॲड करू शकता. पोहे भिजवण्यासाठी मी एक बाउल घेतलं, त्यामध्ये आपण घेतलेल्या पोह्यांमधले अर्धे पोहे टाकून घेतले. हे पोहे आपण स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेणार आहोत. भिजत घालायची गरज नाही, फक्त धुवून घ्यायचे. या ठिकाणी पोहे स्वच्छ धुवून त्यातलं पाणी मी उपसून घेतलंय. आता एका भांड्यामध्ये हे पोहे टाकून घेऊ. त्यामध्ये फेटलेलं दही 1 छोटी वाटी, भिजवलेली चणा डाळ 1 छोटी वाटी, काकडी बारीक चिरून घेतलेली, कोरडे पोहे अर्धी वाटी, साखर 1 चमचा आणि थोडंसं मीठ, डाळिंबाचे दाणे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हा काला आपला या ठिकाणी तयार आहे. अर्थातच याला फोडणी घालायची आहे. फोडणीसाठी मी या ठिकाणी एका वाटीमध्ये साजूक तूप गरम करून घेतलंय. पाव चमचा जिरं, एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, हे छान मिक्स करून घ्यायचं. हे फोडणी या काल्यावर घालून घ्यायची. 2 ते 3 तुळशीची पानं आणि पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं. या ठिकाणी आपला खमंग आणि चविष्ट गोपाळकाला तयार आहे. Janmashtami ला नक्की करून बघा. असं काही नाही की तुम्ही गोकुळाष्टमीलाच हा बनवू शकता, तुम्ही एरवीही बनवून हा खाऊ शकता, कारण हेल्दी आहे आणि खायला छान लागतो. आता आपण आपली दुसरी रेसिपी बघणार आहोत. सुंठवडा हा प्रसाद म्हणून वापरला जातो आणि गुणकारीही खूप आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघू. सुकं खोबरं 1 छोटी वाटी, सोप 1 चमचा, धणे 1 चमचा, सुंठ, विलायची, तुळशीची पानं, साखर, गूळ आणि तीळ. आता गॅसवर कढई गरम करून घेऊ. त्यामध्ये तीळ हे मंद आचेवर तळतळेपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत.
आपले तीळ छान या ठिकाणी भाजून तयार आहेत. त्यानंतर ह्याच कढईमध्ये सोप, धणे हे देखील छान हलकेसे भाजून घेऊ. हे सुद्धा त्याच प्लेटमध्ये काढून घेऊ. नंतर यामध्ये किसून घेतलेलं खोबरं छान लालसर तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपले सारे जिन्नस भाजून झालेत, मी मिक्स करून घेतले आहेत. आता जी सुंठ घेतली त्याचे बारीक तुकडे करून घेतले, वेलची घेतली, हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण हे जाडसर असं वाटून घेतलं आहे. एकदम बारीक करायचं नाही. आता त्यामध्ये गूळ आणि साखर टाकून हे चमच्याने मिक्स करून मिक्सरला एक वेळ छान फिरून घेऊ, जेणेकरून आपला सुंठवडा छान एकजीव होईल. आता हे एक प्लेटमध्ये काढून त्यामध्ये भाजून घेतलेलं थोडंसं सुकं खोबरं आणि थोडेसे बारीक करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आणि मनुके टाकून हे छान मिक्स करून घेतलंय. या ठिकाणी आपला सुंठवडा तयार आहे. आता हा एका बाउलमध्ये काढून घेऊ. थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि तुळशीची पानं टाकून घेऊ. या ठिकाणी आपला दुसरा प्रसाद देखील तयार आहे. या ठिकाणी आपल्या दोन्ही रेसिपी तयार आहेत. सुंठवडा आणि गोपाळकाला गोकुळाष्टमीसाठी खास आहे. तुम्हाला ह्या रेसिपी कशा वाटल्या हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.